या मुलाच्या कर्तबगारीचा व्हिडिओ सध्या प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असून त्याचं लोक तोंड भरून कौतुक करत आहेत. असं स्टंट करत असताना जीवाला किती धोका असतो हे व्हिडिओ पाहायला मिळेल. मात्र त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ नेमका कुठला आहे हे सध्या कळू शकलं नाही, मात्र त्याच्या या अदाकारीने त्या मुलांनी लोकांचं मन जिंकलंय. व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, हा मुलगा मोटरसायकलवर स्टंट करत आहे. तो कधी बाईकवर हात सोडून बसतो तर कधी बाईकसोबत धावतो. हा अदाकारीचा व्हिडिओ भलेही लाखो लोकांचं लक्ष वेधणारा असेल, मात्र या स्टंटमुळे रोडवर मोठा अपघात होण्याची शक्यता असू शकते. त्यामुळे अनेक लोकांनी नाराजी व्यक्त करत याच लोकांमुळे अपघाताचं प्रमाण वाढले अशा अनेक कमेंट देखील केले. जेव्हा हा मुलगा एका टायरवर बाईक चालवतो तेव्हा मात्र अपघात होऊन त्या मुलाला मोठी इजा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. हा स्टंटचा थरार बराच वेळ चालतो. स्टंट करत असताना तो मुलगा कधी बाईकच्या मागे धावतो तर कधी बाईकवर बसून काही कर्तबगारी करताना आपल्याला दिसतो. हेच नाही तर काही वेळाला तो बाईकवर डान्स देखील करतो. असे करत असताना आपली करमणूक होत असली तरी मोठ्या प्रमाणात अपघाताचा धोका असू शकतो. कदाचित हा व्हिडिओ पाहून तुम्हाला खूप बरं वाटत असेल, मात्र तुम्ही स्वतः असा प्रयत्न घरी करू नका. या मुलाने केलेला स्टंट योग्य आहे का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा व्हायरल व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.